यत् सांख्यै प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते. एकं सांख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. ज्ञान, भक्ती व कर्मयोगांचा समन्वय. उशी आणि तिची खोळ, देही आणि देह. श्री रामकृष्ण काय असे सुचवित आहेत की देह विनश्वर राहणार नाही? देहाच्या आत जो देही तोच अविनाशी. एतएव देहाचा फोटो घेऊन काय करायचे? देह अनित्य वस्तू, त्याची ममता काय कामाची? उलट भगवान जो अंतर्यामी मानवाच्या हृदयात विराजमान, त्याचीच पूजा करणे उचित. श्री रामकृष्ण थोडे सावध झाले. ते बोलू लागले, तरी पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा की भक्तांचं हृदय म्हणजे भगवानाचं निवासस्थान. तो सर्वानुभूती आहे खरा, पण भक्त हृदयात विशेष रूपानं आहे. एखादा जमीनदार जर आपल्या जमीनदारीत सगळ्याच ठिकाणी राहू शकतो, तरी पण तो आपल्या अमुक अमुक दिवाणखान्यात बहुधा असतोच, असं म्हणण्याचा प्रघात आहेच की. भक्तांचं हृदय म्हणजे भगवंताचा दिवाणखाना. सर्वच जण आनंदित होतात. ज्ञानीगण ज्याला ब्रह्म म्हणतात, योगीवृंद त्यालाच आत्मा म्हणून संबोधतात आणि भक्तजन त्यालाच भगवान म्हणून आळवतात. ब्राह्मण तोच पूजा करतो त्यावेळी त्याला म्हणतात पुजारी, स्वयंपाक करतो त्यावेळी त्याला म्हणतात आचारी. ज्ञानी ज्ञानमार्ग अवलंबून नेती नेती विचार करतो. ब्रह्म हे नव्हे, ते नव्हे, जीव नव्हे, जगत नव्हे. विचार करता करता जेव्हा मन स्थिरावतं, त्या मनाचा लय होतो, समाधी लागते, तेव्हा ब्रह्मज्ञान होतं. तेव्हा ब्रह्मज्ञानाची पक्की धारणा होते की ब्रह्मच सत्य, जगत मिथ्या. नामरूप सरसहा स्वप्नवत. ब्रह्म काय चीज तोंडानं सांगता येत नाही. त्याला व्यक्ती, पर्सनल गॉड असंही म्हणता यायचं नाही.
ज्ञानी असं म्हणत असतात, उदाहरणार्थ वेदांतवादी. परंतु भक्त लोक मात्र सर्वच अवस्था स्वीकारतात. जाग्रत अवस्थेलाही सत्य म्हणतात. दुनिया स्वप्नवत असं म्हणत नाहीत. भक्तांचं म्हणणं असं की हे जग म्हणजे भगवानाचं ऐश्वर्य, त्याचाच विभूती विस्तार. आकाश, नक्षत्रे, चंद्र, सूर्य, पर्वत, समुद्र, जीव, जंतू हे सारंच ईश्वरानं घडवलं आहे. त्यांचंच ऐश्वर्य. तो आत हृदयामध्ये विराजमान, बाहेरही तोच. उत्तम भक्त म्हणत असतो तो स्वतःच चोवीस तत्व जीवजगत झाला आहे. भक्ताची हौसच ही की साखर आस्वादावी. तो कधी साखर होऊ इच्छित नसतो, खाऊ इच्छितो. भक्तांचा भाव कसा असतो ठाऊक आहे? हे भगवन, तू प्रभू मी दास, तू आई मी मूल, तसंच तू माझी माता माझा पिता, तू पूर्ण मी तुझा अंश. भक्त असं कधीच म्हणू इच्छित नसतो की मीच ब्रह्म. योगी देखील त्या परमात्म्याचा साक्षात्कार करून घ्यायचा प्रयत्न करतो. त्याचं ध्येय जीवात्म्याचा आणि परमात्म्याचा योग. योगी विषयातून मन काढून घेऊन ते परमात्म्यात स्थिर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तर प्रारंभी निर्जन जागी स्थिर आसनावर बसून अनन्य चित्त होऊन ध्यानधारणा करीत असतो तो. पण वस्तू एकच, नावच वेगवेगळी. जो ब्रह्म तोच आत्मा, तोच भगवान. ब्रह्मज्ञानासाठी ब्रह्म, योग्यासाठी परमात्मा, भक्तासाठी भगवान. त्वमेव सूक्ष्मा त्वं स्थूला व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी निराकारापि साकारा कस्त्वां वेदितुमर्हति. वेद व तंत्र यांचा समन्वय, आद्याशक्तीचे ऐश्वर्य. इकडे जहाज कलकत्त्याच्या दिशेने पाणी कापत आहे. खोलीत जे लोक भगवान श्री रामकृष्णांच्या दर्शनाने आपली दृष्टी निववित आहेत व त्यांची अमृतमय वाणी श्रवण करीत आहे, त्यांना जहाज चालते आहे की नाही याची दादही नव्हती. भ्रमर फुलावर बसल्यानंतरही का कधी गुंजाराव करतो?
हळूहळू जहाजाने dakshineshvar सोडले. सुंदर देवालयाचे पवित्र रम्य दृश्य दृष्टीसमोरून नाहीसे होऊ लागले. जहाजाच्या गतीने फेसाळ तरंग येऊन गंगाजल शोभिवंत दिसू लागले. भक्तांच्या कानात मात्र तरंगध्वनी शिरू शकला नाही. मुग्ध होऊन ते बघत आहेत. हास्यवदन, आनंदमय, अनुरागरंजित नयन, प्रियदर्शन असा तो अद्भुत योगी. मुग्ध होऊन ते बघत आहेत. तो सर्वत्यागी, भगवत प्रेमी, बैरागी. एका भगवंताखेरीज त्याला काहीच माहीत नाही. श्री रामकृष्णांचे बोलणे सुरूच होते. श्री रामकृष्ण पुढे म्हणाले, वेदांतवादी ब्रह्मज्ञांच्या मते सृष्टी, स्थिती, जल, जीव, जगत हा सारा शक्तीचा खेळ. विचार करू जाता हे सारं स्वप्नवत वाटतं. ब्रह्मच वस्तू, बाकी सर्व अवस्तू. स्वतः शक्ती सुद्धा स्वप्नवतच, अवस्तू. परंतु हवा तेवढा विचार करा नका. समाधी लाभ झाल्याखेरीज शक्तीची सीमा ओलांडून जाण्याची कुणाची बिशाद? मी ध्यान करतो, मी चिंतन करतो, हे सारं शक्तीच्या सीमेमध्ये, तिच्या ऐश्वर्यामध्येच अंतर्भूत होय. म्हणूनच ब्रह्म आणि शक्ती अभिन्न. एक मानताच दुसरेही मानलेच पाहिजे. जसा अग्नी आणि त्याची दाहिका शक्ती. अग्नी मानला की दाहिका शक्ती ही मानायलाच हवी. दाहिका शक्ती सोडून अग्नीचा विचार करणं अशक्यच. तसंच अग्नीला वगळून दाहिका शक्तीचीही कल्पना करता येणार नाही. सूर्याला सोडून सूर्याच्या किरणांचा विचार करता येत नाही. सूर्यकिरणे वगळून सूर्याची कल्पना शक्यच नाही. दूध कसं? तर पांढरं पांढरं. दुधाला सोडून त्याच्या पांढरेपणाची कल्पना करवणारही नाही. उलट दुधाचा पांढरेपणा सोडून दुधाचीही कल्पना येणार नाही. म्हणूनच ब्रह्माला वगळून शक्तीची वा शक्तीला सोडून ब्रह्माची कल्पना असंभव. नित्याला सोडून लीला वा लीलेला सोडून नित्य कल्पनेत आणणंच जमायचं नाही. आद्याशक्ती लीलामयी सृष्टी स्थिती लय करत असते. हिचंच नाव काली. कालीच ब्रह्म, ब्रह्मच काली. वस्तू एकच. जेव्हा ती निष्क्रिय, सृष्टी स्थिती प्रलय काहीच करत नाही असा आपण विचार करतो तेव्हा तिला ब्रह्म म्हणतो. ज्यावेळी ती ही सारी कामं करते त्यावेळी तिलाच काली असं म्हणतो, शक्ती असं नाव देतो. व्यक्ती तीच, भेद नामरूपांमध्ये.
जसं जल, वॉटर, पाणी. एकाच पुष्करिणीला तीन चार घाट असतात. एका घाटावर hindu पाणी पितात आणि म्हणतात जल, दुसऱ्यावर मुसलमान पितात आणि म्हणतात पाणी, आणखी एकावर इंग्रज पाणी पितात, ते म्हणतात वॉटर. तिन्ही एकच, केवळ नावं निरनिराळी. असंच त्याला कुणी म्हणतात अल्ला, कुणी गॉड, कुणी ब्रह्म, कुणी काली, तर कुणी कुणी राम, हरी, येशू, दुर्गा. केशव हसत हसत म्हणाले, तर मग काली कोणकोणत्या भावांनी लीला करते ते एक वार सांगा. केशवांबरोबर संभाषण, महाकाली व सृष्टी प्रकरण. श्री रामकृष्ण सहास्यवदनाने म्हणाले, ती नाना भावांनी लीला करते. तीच महाकाली, नित्यकाली, स्मशानकाली, रक्षाकाली, श्यामाकाली. महाकाली व नित्यकाली यांच्याविषयी तंत्रात सांगितलं आहे. जेव्हा अजून सृष्टी व्हायची होती, चंद्र, सूर्य, ग्रह, पृथ्वी नव्हती, निबिड अंधकार होता, तेव्हा केवळ निराकार महाकाली महाकालासमवेत अभिन्नपणे विराजमान होती. श्यामाकालीचा अधिकांशी कोमल भाव वराभयदायिनी. गृहस्थांच्या घरोघरी तिचीच पूजा होते. साथ, दुष्काळ, भूकंप, अवर्षण, अतिवृष्टी इत्यादी होतात त्यावेळी रक्षाकाली पूजावी लागते. स्मशानकालीची संहारमूर्ती. प्रेत, कोल्हे, कोल्ह्या, डाकिनी, योगिनींच्या गराड्यात स्मशानात तिचा वास. रक्त टपकतंय, गळ्यात मुंडमाला, कमरेभोवती नरहस्तांचा कंबरपट्टा. जगाचा विनाश होतो, महाप्रलय होतो, तेव्हा आई साऱ्या सृष्टीची बीजं सावडून एका जागी जमवून ठेवते. आजीबाईजवळ जसा एक मळकट झोळणा असतो आणि त्यात नाही नाही त्या चिजा सावडून ठेवत असते ना, अगदी तसंच. केशव व इतर सर्वजण हसू लागतात.
श्री रामकृष्ण हसत हसत पुढे म्हणतात, हां, खोटं नाही, आजीबाईजवळ असा झोळणा असतो. त्यात समुद्रफेन, निळीचे खडे, लहान लहान पुरचुंड्यांमधून बांधलेल्या काकडी, भोपळे, दुधी वगैरेंच्या बिया इत्यादी भरलेलं असतं. गरज पडली की उघडला झोळणा. आई ब्रह्ममयी देखील प्रलयकाळी अशाच रीतीनं सारी बीजं राखून ठेवत असते. जग निर्माण केल्यानंतर आद्याशक्ती जगामध्येच वास करत असते. जगत उत्पन्न करून परत त्यातच राहते. वेदांत पूर्णनाभीची गोष्ट आहे. कोळीनी त्याचं जाळं. कोळी आपल्याच शरीरामधून जाळं बाहेर काढतो आणि स्वतः आपणही त्या जाळ्यातच राहतो. ईश्वर जगताचा आधार, आधेय दोन्ही आहे. काली ब्रह्म, काली निर्गुण व सगुण. काली काय काळ्या रंगाची आहे? छे, दुरून पाहिल्यामुळेच ती काळी भासते. जवळून तिचे दर्शन घडल्यास, तिच्या स्वरूपाचं ज्ञान झाल्यास काळी वाटायचीच नाही. आकाश दुरून दिसतं निळ्या रंगाचं, जवळ जाऊन बघा कोणताच रंग नाही. समुद्राचं पाणी लांबूनच निळं, जवळ जाऊन ओंजळीत घेऊन बघा रंगरहित. इतके बोलून प्रेमोन्मत्त होऊन श्री रामकृष्ण गाऊ लागले. त्याचा भावार्थ असा, माझी काली माता काय खरोखरीच काळी आहे रे? ती दिगंबरा कृष्णवर्णा असून हृत्पद्म आलोकित करीत असते.